ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग पहिला या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील प्रकरण दुसरं, स्वामी माधवनाथ साधकांच्या मेळाव्यात, याचा भाग पहिला. स्वामींकडे मी सुषमाताई एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये प्रथमच गेले. तो दिवस होता श्रावण महिन्यातला ऑगस्ट दहा. त्यावेळी त्यांच्या निवासस्थानी ज्ञानेश्वरी प्रवचनाला पंचवीस तीस श्रोते उपस्थित असत. त्यांच्या ब्युटी क्लॉथ स्टोअर्स या कापड दुकानी काही परिचित मंडळी, परमार्थप्रेमी मंडळी मधून मधून येत असत. त्यांच्या समवेत स्वामींचं जे बोलणं चालत असे त्यात मला विशेष गोडी वाटू लागली आणि नित्यनेमानं मी ते विचार टिपून घेऊ लागले. त्यातील काही संवाद, प्रश्नोत्तरं या प्रकरणात घेतली आहेत. स्वामी स्वरूपानंदांबद्दल स्वामी खूप बोलत, त्यांचं महात्म्य वर्णन करीत. मी देखील त्यांना बरेच प्रश्न विचारत असे. स्वामी न कंटाळता त्याची उत्तरं सविस्तर देत. ग्रंथाची मर्यादा लक्षात घेऊन मी काही निवडक प्रश्नांची उत्तरं संक्षेपानं घेतली आहेत. अठ्ठावीस सप्टेंबर एकोणीसशे चौऱ्याहत्तर या दिवशीचा हा प्रश्न. स्वामी स्वरूपानंदांकडे पहिल्या वर्षात मी बऱ्याच वेळेला गेलो असं स्वामी म्हणतायत. दरवेळेला तीन चार दिवस सुट्टी घेऊन जात असे. प्रतिदिन तीन वेळा स्वामी मला आपल्या खोलीत बोलावत. रात्री मी पुण्याहून निघत असे आणि सकाळी पोहोचल्यावर नऊ वाजता बोलावत. पुन्हा अकराच्या सुमारास आणि संध्याकाळी एकदा. शिष्य जसा सद्गुरूंच्या शोधात असतो तसे सद्गुरूही शिष्याच्या शोधात असतात. माझ्या मताने साधकाला प्रत्येक पायरी ओलांडायला निदान पाच वर्ष तरी लागतात, म्हणजे किमान पंचवीस वर्ष साधना व्हायला हवी. प्रश्न विचारला गेला, स्वामी स्वरूपानंदांची याआधी भेट झाली असती तर बरं झालं असतं असं वाटतंय का? स्वामी त्याच्यावर म्हणतायत, हो. त्यामुळे माझी चोवीस वर्ष जी साधना झाली त्यातील किमान सहा सात वर्ष वाचली असती. निदान दोन वर्ष तरी आधी जायला हवं होतं, म्हणजे त्यांच्याशी जास्त बोलता आलं असतं. कारण एकोणीसशे बहात्तर अखेर त्यांनी बोलणं बंदच केलं.
एकोणीसशे साठ एकसष्ट सालीच स्वामींकडे म्हणजे स्वरूपानंदांकडे गेलो असतो तर फारच फायदा झाला असता, खूप वर्ष फुकट गेली नसती. त्याच्यानंतर असा प्रश्न विचारला गेला, श्वासावर सोहमची पद्धत स्वामी स्वरूपानंदांनी सांगितली का? स्वामी म्हणतात, आदिनाथांपासून ही श्वासावर आधारित पद्धत आहे. एकोणीसशे साठ ते चौसष्टपर्यंत साधारणतः स्वामी ध्यानासंबंधी किंवा इतरही काही शंका असल्या तर सविस्तर सांगत, पण पुढे शक्ती कमी झाल्यामुळे बोलणं खूपच कमी झालं. प्रश्न असा विचारला गेला, साधनेत गुरुकृपा किती आणि साधकाचे प्रयत्न किती? स्वामी सांगतायत, कुठल्याही साधनेत गुरुकृपा पंधरा टक्के तर प्रयत्न पंच्याऐंशी टक्के लागतात. त्या जीवावर जन्मजन्मांचे संस्कार असावे लागतात, त्यावर कष्टाच्या साधनेची जोड आणि मग गुरुकृपा. हा पुढचा प्रश्न असा आहे की सद्गुरु कृपेमुळे वेगळी शक्ती साधकाला मिळते का? स्वामी सांगताहेत, हो, शक्तिपात प्रक्रियेमुळे सद्गुरूंकडून वेगळी शक्ती मिळते. वशिष्ठांनी रामचंद्रांना हेच सांगितलं की सद्गुरु कृपा आहे, पण आता प्रयत्न तुलाच केला पाहिजे. गुरु संप्रदाय सांगतात, मार्ग दाखवतात, पण ज्ञानरूप होण्यासाठी शिष्याचा प्रयत्न हाच कारण. सद्गुरूंचं महत्त्व एवढ्यासाठीच की ते स्वतः साधना करून पूर्ण झालेले असतात. प्रत्यक्ष साक्षात अनुभव सद्गुरूंच्या रूपानं आपल्या समोर असतो. अदृश्य परमार्थ आपल्यासमोर प्रत्यक्ष दृश्य होतो, त्यामुळेच तो मनावर ठसतो. संतांचं जीवन असंच अनुभवाचं जीवन असतं. गोंदवलेकर महाराजांना तुकाई महाराजांनी अनुग्रह देऊन सांगितलं, जा आता गुहेत जाऊन बस, दोन वर्ष साधना कर, मग नाम दे. सद्गुरूंनी सांगितलं तरी शिष्याचा गलथानपणा होतो, ते साधनेला बसतच नाहीत. आज एवढंच, यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.